स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
माझ्या दाराशी ल्युसी माझ्याकडे बघत उभी असलेली दिसली. एवढ्या रामप्रहरी कशाला आली होती कुणास ठाऊक? कशाला आली होती ल्युसी एवढ्या सकाळी? मला काहीच कल्पना करता येईना. माझ्याजवळ येऊन ती म्हणाली, तुम्हाला न्यायला आले आहे. तिच्याकडे प्रश्नार्थक दृष्टीनं बघितलं तेव्हा ती म्हणाली, घरी घेऊन जायला आले. असं म्हणून तिनं माझ्यासमोर काही फळं ठेवली. मी तिला हसत म्हणालो, <laughs> मला हे खाता येणार नाही. ती खट्याळपणानं म्हणाली, मग मी घालते तोंडात, थांबा हं. असं म्हणून तिनं जो आविर्भाव केला तो पाहून मी चटकन त्यातलं एक फळ उचललं आणि खाऊ लागलो. तिनं मला विचारलं, कसा वाटला पेरू? आमच्या दारातला आहे. मी म्हणालो, म्हणूनच बरा वाटला नाही. त्या पेरूतही तुझ्या पप्पांनी दिलेल्या शिव्यांचा कडवटपणा मिसळलेला आहे. पण मी दिला ना तो, म्हणूनच थोडासा गोड वाटला. या माझ्या बोलण्यावर गंभीर मुद्रा करून ती म्हणाली, चला लवकर घरी, पप्पा थोडे आजारी झालेत, एकदम त्यांच्या पायातली शक्ती कमी झाली आहे, चला चला लवकर. मी आलो तर उगाच त्यांना त्रास होईल ल्युसी. या माझ्या बोलण्यावर ती घाईघाईनं म्हणाली, छे छे, उलट त्यांनीच मला तुम्हाला घेऊन यायला सांगितलंय. बारीबाबाच्या बंगल्यात अलीकडे मी नेहमीच जात असे, क्वचित प्रसंगी त्यांच्या निमंत्रणावरून, पण बहुतेक वेळा ल्युसीच्या आग्रहावरून. बारीबाबा मला बोलवत असे, पण बंगल्यात गेल्यावर मला मुद्दाम खुर्ची देत नसे. हा एवढा बॅरिस्टर आपल्यासमोर कसा वचकून उभा राहतो हे इतरांना दर्शवण्याचा त्याचा हेतू असे. दुष्टपणा तर त्याच्या रोमारोमात भिनला होता, परंतु मीही त्याचं पितळ उघडं पाडत असे. त्यानं मला आपल्यासमोर उभं केलं की मी म्हणे, बारीबाबा, तुम्ही ज्या इंग्रजांची नोकरी करता ते इंग्रज लोक रीतिरिवाज पाळण्यात मोठे दक्ष असतात. बोलवलेल्या पाहुण्याला ते कधीच उभं करत नाहीत. आमच्याकडे पाहुणा आला म्हणजे आम्हीसुद्धा त्याला आदरानं आसन देतो. अर्थात असले उपचार माणसाच्या अंगात मुरावे लागतात, हीच गोष्ट खरी. मग जणू आपलं लक्ष नव्हतं असा आविर्भाव करून तो म्हणे, अरे खरंच की, मी तुम्हाला पाहिलंच नाही. वा वा वा, बसा बसा. अगं ल्युसी, चहा तयार आहे ना, मग आण की. पाहुण्याला बोलवायचं आणि चहा द्यायचा नाही म्हणजे काय, ही कुठली रीत?
त्याच्या भोवतालची मंडळी हसायची, पण ते त्याला. मला हसायचं काही कारणच नसायचं. मग आमचं चहापाणी व्हायचं. बारीबाबा घालून पाडून बोलायचा. मी त्याच्यावर बाजू उलटवली की खजील व्हायचा. ल्युसी माझ्या बाजूची असायची. हसत म्हणायची, <laughs> बॅरिस्ट्री फुकट नाही जायची. मग ल्युसी मला चहा द्यायची, काहीतरी खायला करायची. ल्युसीची आई पण माझी विचारपूस करायची. भारी देवभोळी होती. नाताळच्या सणाला तर मला दोघं पतीपत्नी केक द्यायचे. बारीबाबाच्या अंगात फक्त त्या दिवशी येशू ख्रिस्ताचं दैवत जागृत व्हायचं. त्या दिवशी तो भलेपणानं वागायचा. त्या दिवशी त्याचं अंतःकरण जागेवर असायचं. परंतु तो दिवस उलटला की त्याचं अंतःकरण पुन्हा कुठल्या कुठे गडप व्हायचं. ते पुन्हा वर्षभर जागेवर नसायचं. परंतु बारीशी मला काहीच कर्तव्य नसायचं. त्याची पत्नी थोडा वेळ माझ्याशी बोलत बसायची आणि मुख्यतः ल्युसीशी माझा काव्यशास्त्र विनोद चालायचा. ती उत्तम कविता करायची. स्वतःच्या कविता मला वाचून दाखवी, माझ्याही वाचून पाही. तिच्याकडे गेलो म्हणजे म्हणायची, हा हा घ्या कागद, करा कविता. मी हसून म्हणायचा, हा कवितेचा कारखाना आहे वाटतं, तुझ्यासारखी माझी कवितेची टाकसाळ थोडीच आहे. ती म्हणायची, मला माहिती आहे तुमच्या कविता तोंडपाठ असतात, एखादी कविता या कागदावर लिहा. मग तिने पुढे केलेल्या कागदावर मी कवितेचे काही चरण लिहित असे, त्याचा अर्थ तिला सांगत असे. ल्युसी रंगूनला शिकायला होती. कॉलेजला सुट्टी पडली की ती अंदमानात येत असे. ती असली म्हणजे मला बहुतेक रोजच बारीच्या बंगल्यावर जावं लागे. मी तिला एखाद्या दिवशी बारीबाबाच्या देखत म्हणायचा, अगं माझी संगत तू धरू नकोस, आम्ही खुनी आहोत. अशा वेळी बारीबाबा काही बोलायचा नाही. परंतु ल्युसी म्हणायची, तुमच्यासारखी खुनी माणसं मला फार फार आवडतात, आणि तुम्ही खुनी नसतात तर इथे कशाला आला असतात, आणि तुमची माझी भेटच कशाला झाली असती. भारी निष्पाप मुलगी होती ती. तिच्या पिंगट डोळ्यात अगदी निरागस भाव असत. माझ्यावर तिचा अतिशय लोभ जडला होता. माझ्यावर तिनं निरतिशय प्रेम केलं, परंतु त्या प्रेमाला सुगंध होता, विकारवशतेची घाण नव्हती. एखाद्या निष्पाप बालकाप्रमाणे सांगायची, सावरकर, माझं तुमच्यावर फार फार प्रेम आहे बघा, तुमचं माझ्यावर? मी होकारार्थी मान हलवायचो, कारण तिच्या प्रेमाविषयी माझं मन निशंक असे. तिच्या प्रेमात भक्तिभाव होता, अंतःकरणाचा सात्विक भाव होता, मनाची रुजुता होती, देवत्वाचा साक्षात्कार होता आणि पावित्र्याचा आविष्कार होता. ती पुन्हा पुन्हा म्हणायची, माझं तुमच्यावर किती किती प्रेम आहे म्हणून सांगू? मी म्हणायचा, मुळीच सांगू नकोस, मला माहिती आहे ते.
आणि मी मनात म्हणायचा, हिच्या या प्रेमात भक्ताचा भक्तिभाव आहे. मला तिनं प्रत्यक्ष परमेश्वर मानलं होतं. अशा सात्विक भक्ताच्या प्रेमाचा कोण स्वीकार करणार नाही. सुट्टी संपवून एकदा ती परत रंगूनला निघाली त्याच्या आदल्या दिवशी तिनं बोलून बोलून मला भंडावून सोडलं. आपल्या कितीतरी कविता तिनं म्हणून दाखवल्या, माझ्याही ऐकल्या. तिच्या एका कवितेच्या चार ओळी मला चांगल्या आठवतात. Forget me not dear, for that I should not bear. I know thy healthy love to me, but ah it was only a pleasant dream. कवितेचा कागद तिनं माझ्या हातात दिला तेव्हा तिच्या पिंगट नेत्रात अश्रू उभे राहिले होते. मग आपले अश्रू पुसून ती मला म्हणाली, आता तुमची एखादी कविता म्हणून दाखवा. मी तिला माझ्या पहिला हप्ता या कवितेतील दोन ओळी म्हणून दाखवल्या. म्हणालो, मी सुद्धा तुला एक प्रेमाची कविता म्हणून दाखवतो. ती माझ्याकडे बघू लागली तेव्हा मी म्हणू लागलो, ऋण ते फेडाया हप्ता पहिला तप्त स्थंडिली देह अर्पितो हा. या काव्यपंक्तीचा अर्थ सांगताना मी म्हणालो, Behold, we enter the flames of this consecrated fire today, the first instalment of that debt of love we pay. पहिला हप्ता ही सारी कविता मी तिला म्हणून दाखवली आणि कवितेचा अर्थ तिला सांगितला. मग मी म्हणालो, कळाला ना आमच्या जीवनाचा अर्थ तुला? जळण्याकरताच आम्ही जन्माला आलो आहोत. अंगावर शहारे आल्याप्रमाणे करून ती म्हणाली, असं जीवन नेहमी धन्य होत असतं. त्या दिवशी ती एखाद्या लहान मुलाप्रमाणे रड रड रडली. माझ्यासमोर मन मोकळं केलं. तिच्या पित्याचे आणि माझे काय लागेबांधे होते आणि या निष्पाप मुलीचे कसले ऋणानुबंध होते कुणास ठाऊक. परंतु त्या दिवशी ल्युसीबरोबर मी बारीबाबाच्या बंगल्यावर गेलो तेव्हा तो अंथरुणावर पडून होता. मी त्याच्या पलंगाजवळ गेलो. त्यानं उठल्यासारखं केलं तेव्हा मी म्हणालो, छे छे, उठू नका, त्रास होईल, पडून राहा. पडल्या पडल्यास तो म्हणाला, सावरकर, एक बातमी सांगण्यासाठी मी तुम्हाला मुद्दाम बोलवलं. मी मनाशी म्हणालो, आता हा दुष्ट काय बातमी सांगणार आहे कोणास ठाऊक. याचा सुंभ जळला, परंतु पीळ अजून कायम दिसतोय. माझ्याकडे बघत तो पुढे म्हणाला, सावरकर, मी आता आठ पंधरा दिवसांनी निवृत्त होऊन परत जाणार. म्हटलं तुम्हाला एकदा भेटून सांगावं, चहा द्यावा. मी त्याच्याकडे आश्चर्यानं बघत म्हणालो, आपली फार दिवसांची सोबत तुटणार, आम्हाला करमायचं नाही आता बारी बाबा.
माझ्या बोलण्यातील खोच त्याच्या ध्यानात आली. पडल्या जागेवरूनच तो म्हणाला, खरंय तुमचं. इतके दिवस माझ्या शिव्यांची सोबत होती. आता माझ्या जागी माझा मेहुणा येणार आहे. त्याला तर मुळीच शिव्या देता येत नाहीत. अगदी आपल्या या बहिणीसारखा आहे, देव भोळा. असं म्हणून त्यानं आपल्या पत्नीकडे पाहिलं तेव्हा ती किंचित हास्य करून म्हणाली, माणसानं देवभोळच असावं, म्हणजे देव त्यांचं कल्याण करतो. बारीबाबानं मला खुर्चीवर बसायला सांगितलं. मी बसल्यावर माझ्याकडे क्षमायाचनेचा दृष्टिक्षेप टाकून तो म्हणाला, सावरकर, मला क्षमा करा, मी फार छळलं नाही का हो तुम्हाला? मी समजावणीच्या स्वरात म्हणालो, तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव झाली असेल तर क्षमा करण्याचं कारणच नाही. थोडा वेळ थांबून मी पुढं म्हणालो, बारे बाबा, तसं पाहिलं तर तुम्ही तुमचं कर्तव्य केलं आणि आम्ही आमचं केलं. तुम्ही कठोरपणानं वागलात, निर्दयपणानं वागलात, ते योग्यच झालं. बंदीगृहात बंदीपालानं तसंच वागायला हवं. उदासवाण्या स्वरात तो म्हणाला, तुम्ही काहीही म्हणा, मी तसा वागलो ही गोष्ट तर खरी, पण काही झालं तरी मी माझी वीस वर्षांची जन्मठेप संपवली. तुमची मुदत अजून खूप वर्ष राहिली आहे. पुन्हा क्षणभर त्याच्या बोलण्यात विषारी चमक चमकली. तो त्याचा देहस्वभावच बनून गेला होता. मी म्हणालो, बारे बाबा, मी माझी काळजी वाहण्यास समर्थ आहे ही आपली खात्री पटलीच असेल नाही का? काही वेळ थांबून मी त्याला विचारलं, आता मायदेशीच जाणार ना? पुन्हा त्याच्या मनात विषाद दाटला. म्हणाला, मायदेशी जायला तोंड कुठं आहे? मायभूमीशी द्रोह करून इकडे आलो, आता तिकडे कोण येऊ देणार? आता कुठे जाईन कोणास ठाऊक, काहीच माझ्या हातात राहिलं नाही. मला त्या मूर्ख माणसाची दया आली. बोलताना त्यानं एक प्रकारे भविष्यकथनच केलं होतं, कारण चार आठ दिवसातच त्याची प्रकृती विकोपाला गेली. त्याचे हातपाय लुळे पडले. ज्या बंदिवानांना त्यानं आजवर छळलं त्यांच्याच खांद्यावरून त्याचं जिवंत मढं बोटीवर चढलं आणि हिंदुस्थानची वाट चालू लागलं. ज्या देशातील राजबंद्यांचा त्यानं अमानुष छळ केला त्याच देशात जाण्याचं प्रस्थान त्याला अखेरीस ठेवावं लागलं. अंदमानातील यमपुरुष लोळागोळा होऊन यमपुरीच्या मार्गाला लागला होता. त्याच्या देहाच्या मातीचं माझ्याच मायभूमीत सोनं होणार होतं. आम्ही मातृभूमीसाठी जळतच होतो, पण आमची आशा दुर्दम्य होती. उत्साह कायम होता, देशभक्ती नटली होती. नव्या कालानुरूप नव्या आशा अंतःकरणात उदित झाल्या होत्या. एक देव, एक देश, एक आशा, एक जाती, एक जीव, एक भाषा.
हा मंत्र जपत आता आम्ही देखील आमच्या मातृभूमीसाठी प्रस्थान ठेवणार होतो. एकोणावीसशे अकरा साली बंद झालेला कारागृहाचा तो अकराळ विक्राळ जबडा पुन्हा एकोणावीसशे वीस साली उघडला आणि मी बाहेर पडलो. माझ्याबरोबर बाबाही बाहेर पडला. प्रदीर्घ कालावधीनंतर जणू राम लक्ष्मण वनवासातून स्वगृही निघाले होते. कारागृहातून आम्ही बाहेर पडलो म्हणून आम्ही सत्काराला पात्र थोडेच होतो. लोकांना सत्कार करा म्हणून सांगावं लागतं. आमचा सत्कार करू नका असं कारागृहाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, परंतु स्वयंस्फूर्त सत्काराला कुणीच अडवू शकत नाही. डोळ्यात आसवांचं निरांजन डोलवून आणि आमच्या गळ्यात रानफुलांचे हार घालून असंख्य बंदिवानांनी आमचा जय जयकार केला. भावी सार्वजनिक जीवनात माझ्या गळ्यात असंख्य पुष्पहार पडले, पण त्या रानफुलांचा हार मला अजूनही मोलाचा वाटतो. त्या सत्काराचा सुगंध अंतःकरणात कायम ठाण मांडून बसलाय. बाहेर पडताच बाबा म्हणाला, तात्या, आपण मुक्त झालो, स्वतंत्र झालो. मी म्हणालो, आणि आपली मातृभूमी ती कुठे झाली अजून स्वतंत्र? त्या कारागृहाच्या अभेद्य भिंतींबाहेर पारतंत्र्याच्या भिंती अद्याप उभ्याच होत्या. परंतु त्या भिंतीवर धडक मारण्यासाठी आम्ही निघालो होतो. मनानं आम्ही पिचलो नव्हतो. अंतःकरणात दुर्दम्य आशा होती. मातृभूमीला लिहून दिलेला कर्जरोखा अद्याप फाटला नव्हता. कालगतीत आमच्या वाट्याला जे येईल त्याला तोंड द्यायला आम्ही मनानं सिद्ध होतो. कधीकधी शाप हे वरदानासारखे वाटतात. या वरदानातूनच माझी आणि गरुड भरारीच्या त्या पांगळ्या कवीची भेट झाली. म्हस्करांनी सांगितल्याप्रमाणे मृत्यूच्या महाद्वाराशी आबा दरेकर माझी वाट बघत उभे होते, डोळ्यात प्राण आणून. त्यांचं लक्ष माझ्या बोटीकडे लागलं होतं. देशभक्तीच्या देण्याघेण्याचे हिशोब चुकते व्हायचे होते. देशकार्याचा ताळेबंद काढायचा होता. भोगलेल्या हाल अपेष्टा खर्ची घालायच्या होत्या. देशभक्तीचा छेद देऊन मातृभूमीच्या पदरात पडलेल्या लाभांशाची रक्कम जमा करायची होती. कच्च्या किर्द खतावण्या माझ्या गाठी तयार होत्या. आबा दरेकरांच्या समक्ष पक्के हिशेब मांडले जाणार होते. माझी आणि आबा दरेकरांची भेट झाली ती त्या शापातून निघालेल्या वरदानातूनच. तब्बल दीड तपाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आम्ही भेटणार होतो. अंदमानातून माझी मुक्तता झाल्यानंतर मला रत्नागिरीला स्थानबद्ध करण्यात आलं. राजकारणात मला भाग घेता येणार नव्हता. रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेतच मला राहावं लागणार होतं. तशा अटी माझ्यावर लादण्यात आल्या होत्या. अंदमानच्या नरकपुरीत काय किंवा रत्नागिरीच्या सागरकिनारी काय, दोन्हीकडे पारतंत्र्याच्या भिंती अद्याप उभ्या होत्याच. स्वातंत्र्य संग्राम संपला नव्हता. व्यक्तिगत मुक्ततेची अभिलाषा मी कधीच बाळगली नव्हती. मातृभूमी जर मुक्त झालेली नसेल तर त्या मातृभूमीतील व्यक्ती कधीच मुक्त होत नाही. मग ती व्यक्ती अंदमानात असो वा रत्नागिरीत असो.
काय गंमत आहे पहा. परतंत्र मातृभूमीचा सुपुत्र देशभक्त कारागृहातून मुक्त झाला की त्याच्या देशबांधवांना कोण आनंद होत असतो. जणू मातृभूमीच्या शुक्तीत त्याच्या देशभक्तीचं जलसिंचन झालं की त्या शुक्तीतून स्वातंत्र्य मौक्तिकं आपोआप बाहेर पडतात असंच त्यांना वाटत असावं. मातृभूमी अद्यापही परतंत्र असताना माझी मुक्तता झाली होती या गोष्टीचा मला व्यक्तिशः मुळीच आनंद झालेला नव्हता. पण माझे देशबांधव मात्र माझ्या मुक्ततेमुळे हर्षोत्फुल्ल होऊन गेले होते. उभ्या देशातून माझ्यावर अभिनंदनाचा वर्षाव झाला. आनंदोत्सव साजरे झाले, सत्कार समारंभ झाले, पान सुपाऱ्या झाल्या, ताशे वाजंत्री वाजली, सत्यनारायण झाले, रंगावल्या लेखल्या गेल्या, गुढ्या तोरणं उभारली गेली, होम हवन झालं, पुढारी मला येऊन भेटले, मी पुढाऱ्यांना जाऊन भेटलो, सगळीकडे आनंदी आनंद झाला. परंतु खरा आनंद झाला तो माझ्या बाळपणीच्या सहकाऱ्यांना. झाडून सारी मंडळी माझ्या दर्शनासाठी आली. देवदर्शनासाठी आम्ही आलो आहोत असं त्यांनीच मला सांगितलं. माणसाला एकदा देव बनवला म्हणजे भक्तीची पराकाष्ठा होते. अधिक बोलायचं उरत नाही, करायचं राहत नाही. माणूसरूपी देवाच्या पायावर मस्तक ठेवलं म्हणजे झालं.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.